घरगुती व कमर्शियल वॉटर प्युरिफायर मिळतील. मिल्किंग मशीन खरेदी करा फक्त सोळा हजार नऊशे नव्याण्णव मध्ये. आम्ही देत आहोत दहा वर्ष सर्व्हिसची हमी. कडभा कुट्टी खरेदी करा आणि मिळवा तीस टक्के चाळीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. वॉशिंग मशीन खरेदी करा आणि मिळवा वीस टक्के तीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. फॅन, इस्त्री, मिक्सर, शेगडी, चहा केटल अशा इत्यादी यांच्यावर आकर्षक डिस्काउंट. आजच भेट द्या मोर्या इलेक्ट्रॉनिक, सावळज, जय हिंद चौक, मोर्या हॉटेल शेजारी, सावळज. आमचा संपर्क नंबर त्र्याण्णव बावीस सदतीस झिरो चार सत्त्याण्णव, त्र्याण्णव झिरो सात सेहेचाळीस दहा एकोणसाठ.
सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
आपले घर, ऑफिस, कार्यालय यासाठी जास्तीच्या इंटरनेटची गरज असेल तर आजच एअरटेल हिस्टन फायबर वायफाय बसवा. उत्कृष्ट दर, उत्कृष्ट सेवा, तासगाव शहर व परिसरासाठी. संपर्क नव्याण्णव पंच्याहत्तर नव्याण्णव तेरा चव्वेचाळीस. आरगमध्ये तरुणाचा वीज कोसळून मृत्यू. आरग येथे अंगावर वीज कोसळून तेहतीस वर्षीय तरुणाचा जागीच मृत्यू झाला. ही घटना नाईक वस्ती, विजापूर रोड, आरग येथील शेत शिवारात मंगळवार दिनांक बावीस रोजी सायंकाळी सहाच्या सुमारास घडली. उदय विठ्ठल माळी वय तेहतीस, राहणार अशोकनगर लोकवस्ती असं या मृत तरुणाचे नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की उदय माळी हे सायंकाळी सहाच्या दरम्यान शेतात कामानिमित्त गेले होते. यावेळी सायंकाळी विजेच्या कडाकाट्यासह जोरदार पावसाला सुरुवात झाली. यामुळे ते घरी परत निघाले होते. याच वेळी त्यांच्या अंगावर वीज पडली. यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. उदय माळी यांच्या पश्चात पत्नी, तीन मुली, भाऊ, आई वडील असा परिवार आहे. घरातील कर्त्या पुरुषाचा वीज पडून मृत्यू झाल्याने कुटुंबियांवर मोठे संकट ओढवले आहे. या घटनेची माहिती मिळताच लोकवस्तीतील नागरिकांनी धाव घेतली. घटनास्थळी भेट देऊन ग्रामीण पोलिसांनी पंचनामा केला. मिरज शासकीय रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आले. या घटनेमुळे आरगसह परिसरात शोककळा पसरली आहे. देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.